Mahajan ही माया नातूजी. आम्ही जो वारला हेमंत.
कोण नातू तुमचा? हेमंत.
हा.
काय झालं?
हेमंत संजय महाजन ते वारले. मी त्यांना आम्ही घरीच होतो. आम्हाला दुसऱ्याला फोन आला, आम्ही उठलो, आम्ही दवाखान्यात गेलो. आम्ही गावात जाताना त्यांना पट्टी लावा ते लावता नाही केले. आणि राहुल गजू लोणारी यांनी मारलं. आणि जे समजा लोकांनी जे साक्षीपुरा लोक त्यांनी समजांनी पाहिलेले आहे. आणि त्याच्यात आम्हाला फक्त एकच न्याय पाहिजे सर, आम्हाला बस की त्याला एकट्याला फक्त फाशी द्या त्याला बस. रोहित लोणारीला झालेच पाहिजे. तिथं ताब्यात.
रोहित लोणारीला पाहिजे व्हायला पाहिजे.
पाहिजे.
आणि आम्हाला कॉलरला लावला दादा.
मी त्याची आई बोलते, हेमंतची, पुष्पा संजय सोनवणे. मला माझ्या मुलगाला न्याय पाहिजे आणि त्या ज्यांनी मारलं ते त्याला फाशी झाली पाहिजे बस. मला दुसरं काही नाही पाहिजे, दुसरं काहीच नाही पाहिजे मला. मी तर नाही फाशी गेली तर येऊ.
पोलीस साहेब सॉरी नाही झालं तर आमच्या ताब्यात द्या. आमच्या ताब्यात द्या त्याला. नाही झालं तर आमच्या ताब्यात द्या.
मी हेमंत संजय सोनवणे याचा मोठा भाऊ आहे, निलेश संजय सोनवणे. आम्हाला जर न्याय मिळाला नाही तर आम्ही सब कुटुंब इथं आत्मदहन करू, जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर. आणि आरोपी जो आहे रोहित लोणारी, त्याला फाशी झालीच पाहिजे.
रात्री आम्ही झोपलेलो होतो. झोपल्यानंतर या 11 वाजता आम्हाला बलायला आले.
बलायला बोलवायला
पोरगा आलायला होता बलायला. हो, बलायला आला. राहुलचा खून झाला म्हणे, मर्डर झालं म्हणे. आम्हाला माहिती नाही मर्डर झाला असं. आम्ही दवाखान्यात गेलो. दवाखान्यात गेलो तशी बांधबून चालू होतं. जळगाव नेलं, डॉक्टर रस्त्यावरच झालं खते. तर दोघे डॉक्टरांना घेतलं नाही. लहान लहान लेकरं आम्ही इथे आणले, बाप वारले तसे काहीच नाही होतं तिथे. सारा इथे काही इथे आणले.
मारला असं काही माहिती आहे तुम्हाला?
आता मारला धर करलाय म्हणे आरोपी जमा आता.
काय नाव त्याचं?